येवला शहरात गोरक्षकांवर दगडफेकीचा हल्ला झाल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. नांदगाव रोड भागामध्ये जनावरांचे मांस असल्याची माहिती मिळाल्यानंतर काही गोरक्षक येथील पाहणीसाठी गेले होते. मात्र या दरम्यान काही अज्ञात व्यक्तींनी गोरक्षकांवर अचानक दगडफेक करत हल्ला सुरू केला. या हल्ल्यामध्ये काही गोरक्षक जखमी झाले असून या घटनेमुळे परिसरामध्ये तणावाचं वातावरण निर्माण झालंय. या घटनेचा तीव्र निषेध करत सकल हिंदू समाजाच्या वतीनं विंचूर चौफुली येथे रास्ता रोको आंदोलन करण्यात आलं. आंदोलनकर्त्यांनी आरोपींवर कठोरातील कठोर कारवाई करण्याची मागणी केली आहे. सध्या पोलीस अधिक तपास करत असून हल्लेखोरांची ओळख पटवण्याचं आणि त्यांच्या विरोधामध्ये गुन्हा दाखल करण्याचं काम सुरू आहे.
राम.
जय श्रीराम.
आज सकाळी गोरो गोरक्षकांवर जो प्राणघातक हल्ला झाला त्याचा निषेध करण्यासाठी सकल हिंदू समाज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोर सर्व जमून आज तहसीलदार साहेबांना तसेच उपविभागीय अधिकारी यांना निवेदन देण्यात आलेले आहे आणि चोवीस तासाच्या आत सर्व जे जिहादी आहेत, गोरक्षकांवर ज्यांनी प्राणघातक हल्ला केला त्यांच्यावर तीव्रपणे कठोर अशी कारवाई करण्यात यावी असे निवेदन देण्यात आलेले आहे. पोलिसांनी, पोलीस डिपार्टमेंटनी चोवीस तासामध्ये त्या सर्व जिहाद्यांवर कठोर अशी कारवाई करण्यात येईल असा शब्द दिलेला आहे. त्या शब्दाला जर पोलीस डिपार्टमेंट जागलं, त्या पद्धतीत कारवाई झाली तर सकल हिंदू समाज त्यांचा आभारीच राहील. अन्यथा चोवीस तासानंतर त्या जिहाद्यांवर, आरोपींवर कठोर अशी कारवाई झाली नाही तर सकल हिंदू समाज चोवीस तासानंतर तीव्र आंदोलन उभे करल, हे येवला शहरवासींच्या वतीने मी सांगतो.
जय गौ माता. आज आम्हाला कोणतं कोणता रोड येतो आपला? नांद आज आम्हाला नांदगाव रोड रोड येथे गुप्त माहिती मिळाल्याबद्दल आम्ही सर्व गोरक्षक तिथं स्पॉट रेड करण्यासाठी पोलीस प्रशासनाला घेऊन सोबत गेलो होतो.
नांदगाव रोड.
तर तिथं आम्हाला गोमांस आढळून आलं. तर तिथलं काही महिलांनी व पुरुषांनी काही सर्वांनी मिळून आमच्याकडे काही रोहिंग्या बांगलादेशी तिथं घुसखोरी करून राहतात ते त्यांनी सर्वांनी आमच्यावर दगडफेक केली, कोणी चॉपरनी मारलं. आमचे तीन गोरक्षक गंभीर जखमी झाले आहे. यांना लवकर पोलीस प्रोटेक्शन, पोलिसांनी यांच्यावर लवकर क कठोरात कठोर कारवाई करावी व आम्हा सर्व गोरक्षांना जे काय आज झालेलं आहे हे इथून पुढे होऊ नये व तेवढ्या चोवीस घंट्याच्या आत हे सर्व जे आरोपी आहे त्यांनी आमच्यावर तलवारीनी चाकूने हात हल्ला केलेला आहे. काही जण तिथं बंदुका घेऊन आले होते आमच्यावर हे करायला. आम्ही परस्त्री माते सन्मान ब- बघतो, त्याच ताईने आज आमच्यावर दांड्याने हल्ला केलेला आहे. आम्ही तिथं जाऊन त्यांना ताई आई सोबत शिवाय बोललो नव्हतं, पण ती परस्त्रीच आमच्यावर आज दांडे लाठी काट्याने आमच्यावर मारहाण केली. जय श्रीराम, जय गोमाता. लवकरात लवकर त्यांच्यावर कठोरात कठोर कारवाई व्हावी ही आमची पोलीस प्रशासनाकडे मागणी आहे.
Newspolkholसाठी नासिर पठाण, नाशिक.